नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. उद्या एकतीस डिसेंबर वार बुधवार आणि एकतीस डिसेंबर हा वर्षाचा शेवटचा दिवस असतो. तर उद्या एकतीस डिसेंबरच्या दिवशी तुम्हाला वर्षाच्या शेवटच्या दिवशी आपल्या घरावरून, घरातील प्रत्येक व्यक्तीवरून एक वस्तू ववाळून टाकायची आहेत. ही वस्तू ववाळून टाकल्याने शत्रू हा घरी येऊन माफी मागेल, शत्रू हा तुमचा मित्र बनेल आणि फक्त चोवीस तासातच घरातील इडापिडा, नजरबाधा, दारिद्र्य हे निघून जाईल. नवीन वर्ष जे आहे तर ते आपल्याला अत्यंत भरभराटीचे, आनंदाचे आणि सुखाचे जाईल आणि हीच प्रत्येकाची इच्छा असते. म्हणून आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. एक वस्तू तुम्हाला घरावरून ववाळून टाकायची आहे. कोणती वस्तू आहे, हा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती एका व्हिडिओद्वारे मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तो व्हिडिओ पाहण्यासाठी या व्हिडिओच्या खाली तो छोटा त्रिकोण दिसत आहे, त्या त्रिकोणावरती तुम्ही क्लिक करा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत येईल. धन्यवाद.